जय महाराष्ट्र मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुका, कळंब तालुक्यामध्ये गौर वाघोली हे गाव आहे आणि प्रगतिशील शेतकरी त्या निवृत्ती लिंबा लंगडे हे त्यांचं सरकारी नोकरीला आहेत, पण आज सुट्टी, शनिवार आहे, हाफ डे, त्याच्यामुळं त्यांनी आज शेतामध्ये पाहणी करण्यासाठी त्यांचं तुरीचं त्यांनी एक पीक घेतलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. आणि मामा, ही जात कोणती आहे?
गोदावरी 2013 41.
बर बर, ही नवीनच आहे का?
नवीन म्हणजे 2 वर्ष झालं ती व्हरायटी.
हा, आपण ही लय त्याला फळ आहे राव, दाखव रे, ही आमचा पाहुणा आहे, ती दाखवायला लागलाय. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे त्यांचे हे त्यांचे म्हणजे मित्र आहेत, पण ते मित्रासारखं ती काही वागवीत नाहीत, पण त्यांनी आपलं त्यांनी देखरेख करण्यासाठी ठेवले. ती वय त्यांचं 60 वय, पण 35 वर्षापासून त्यांनी कार्यरत त्यांच्या सेवेसाठी हिराजी ताकपिरे हे त्यांचे समाजानं त्यांचा वेगळा समाज आहे, पण तरी पण त्यांचं कुठंतरी दोघाचं एक असं आपुलकीचं नातं आहे. त्याच्यामुळं त्यांनी 35 वर्ष झालं त्यांच्या शेतामध्ये अतोनात असं कष्ट करून ते त्या म्हणजे जमिनीवर सुद्धा त्यांचं या त्यांच्या भरपूर असं योगदान आहे. आणि त्यांनी ही पहा मित्रांनो, ए दाखव रे बाबा ती कसं पीक आलंय ते. वरी हो, वरी हो, इथं वरी हुरे सोन्या सगळं दिसतंय, वरी हो डायरेक्ट सगळं दिसतंय. हा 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 प्लॉट मित्रांनो 4 एकरचा प्लॉट आहे. ह्याच्या वरी एक आहे, त्याच्या वरी एक आहे, पण तुम्हाला मी एवढं सगळं दाखवू शकलो नाही. जो जे व्हिडिओमध्ये आहे, म्हणजे जेवढं कॅमेऱ्यामध्ये कैद होत आहे तेवढंच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नाना, ह्याला कसं तुम्ही बाबा हे झोपलं, ह्याला किती फवारण्या केल्या, किती पाणी दिलं?
दोन फवारण्या ज्याला, दोनदा कुळीवलंय.
हा, आणि टॉनिक कोणतं मारलं?
खुरपिलंय दोनदा.
ही लयच फळ भयानक आहे राव ही बघा.
मालकानं आणून दिलं आणि मग फवारलं.
बर बर, मालकाचं नाव काय सांगा तुमचं तो?
निवृत्ती लिंबा लंगडे.
हा, बर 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 बर. आणि पण ही चांगलं जोपासलंय तुम्ही.
होय होय.
बरोबर आहे का? आणि त्यांची त्यांनी पण तुम्हाला ड्युटी असताना वेळात वेळ काढून बरंच मार्गदर्शन दिलंय.
हा, पाणी दिलं एकदा. येत्यात येत्यात हमेशा येत्यात, बघत्यात, सांगत्यात, हं, असं करा, तसं करा.
हा हा हा. धन्यवाद मित्रांनो. तर ह्या तुरीचं पीक कसं घ्यायचं, ही आमच्या डॉक्टर साहेब, त्यांचं डॉक्टर आहेत, त्यांचे PSC मध्ये ते हे आहेत आपलं, त्यांची पोस्ट चांगल्या पोस्टवर आहे ते. मलेरिया जे पेशंट असतात त्यांचं आज चांगली त्यांची सेवा देतात ते तेर या ठिकाणी आहेत. पण त्यांनी आज वेळात वेळ काढून आपल्यासाठी गौर या गाव म्हणजे त्यांचं मूळ जन्मभूमीच गौर आहे, पण ते उस्मानाला राहतात, पण ती रविवारी सुट्टी असती, त्यासाठी ते आपल्या शेतामध्ये भेट देण्यासाठी आलेत आणि त्यांनी ह्या तुरीचं थोडं मार्गदर्शन केलंय. धन्यवाद मित्रांनो.